येत्या 2 वर्षात नाशिकमध्ये कुंभमेळा संपन्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व शासकीय यंत्रणा कामाला लागल्या असून विविध उपाययोजना करण्यासाठी बैठका देखील सुरू आहे. पोलीस प्रशासन देखील यात मागे नाहीये. पोलिसांना देखील आधुनिकतेद्वारे बंदोबस्त सुकर करता अत्याधुनिक वस्तूंनी तयार करण्यात आलेल्या पोलीस चेक पॉईंट लवकरच नाशिक पोलीस दलात समाविष्ट होणार आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार, पोलीस उपायुक्त Chandrakant Khandvi यांच्या सूचनेनुसार नाशिकमधील नवनवीन प्रयोग राबवणारे श्रमसाफल्य एंटरप्राइजेसचे शशी हिरवे यांच्या माध्यमातून हे चेक पॉईंट बनवण्यात आले आहे. हेच आपण सज्ज झाले असून सामील करण्यात येणार आहे. या अगोदर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त Chandrakant Khandvi यांनी पाहणी केली आहे. त्यामुळे लवकरच नाशिक पोलिसांना अत्याधुनिक असलेले चेक पॉईंट मिळणार असून यात पोलिसांना बसण्याची सुविधा, सायरनची सुविधा, स्पीकरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील या चेक पॉईंटमध्ये उपलब्ध असणार आहे. सुमारे 500 टन वजन असलेल्या या चेक पॉईंट सध्या 2 उपलब्ध झाले असून लवकरच मागणीनुसार त्याची निर्मिती करणार असल्याचं श्रमसाफल्य एंटरप्राइजेसच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.